मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईकडे कूच करतायत आणि आज रात्रीपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असा अंदाज आहे. मात्र या दरम्यान सरकार त्यांच्याशी काही चर्चा करते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत उपसमितीचे अध्यक्ष Radhakrushna Vikhe Patil आहेत. जरांगेंशी चर्चेसंदर्भात कालपासून माध्यमामध्ये बातम्या येत आहेत की आपण जे आहे ते जरांगे पाटलांना फोन केला होता आणि त्यांच्याशी चर्चेसाठी आपण पुढाकार घेत आहे अशा बातम्या येत आहेत. तर दुसरीकडे जरांगेंनी देखील याला पुष्टी दिलेली आहे की आपण फोन केला होता. नेमकं तथ्य काय आहे?
नाही, आंदोलन सुरू करण्यापूर्वी मी जरूर त्यांनी संपर्क केला होता. त्यांचं माझं प्रत्यक्ष बोलणं होऊ शकलं नाही, कारण थोडं उशीर, रात्री उशीर झाला होता आणि शेवटी ते त्या ते उपलब्ध नव्हते. पण त्यांचे सहकारी, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि मग त्यांना मी सांगितलं की मी यायला तयार आहे, चर्चेला तिथे येतो किंवा सकाळी लवकर येतो. पण चर्चेमध्ये आपण आंदोलन स्थगित करायला तयार आहात का? ज्यावेळी सरकारशी आपण चर्चा करतो, सरकारला संधी दिली पाहिजे. पण ज्यावेळी त्यांचा निर्धार मुंबई जाण्याचा पक्का होता, मग मी शेवटी नंतर मग चर्चेचा जो मार्ग होता तो सोडून दिला. कारण आपलं आमची भूमिका नेहमीच त्यांच्या त्यांच्या मागण्याकरता अतिशय त्याला नेहमीच आम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे. कालही मला वाटलं थोड्या कालही मला वाटलं होतं की आपण नगरच्या अहिल्यानगरच्या दौऱ्यात त्यांच्याशी बोलावं, परंतु आता मुंबई जाण्याचा निर्धार त्यांनी केल्यानंतर मग मी आम्ही मग नंतर मी ठरवलं की मुंबईतच त्यांनी जर इच्छा व्यक्त केली जाऊन भेटू. आज त्यांनी सांगितलं की आम्ही त्या चर्चेला तयार आहोत. मला वाटतं मुंबईत पोहोचल्यानंतर आमच्या उपसमितीची बैठक घेऊन
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग त्यांना भेटू आम्ही त्यांना.
उपसमितीची देखील बैठक कधी बोलवाल बोलवाल, काय तुमच्या डोक्यामध्ये सगळे पुढचा प्लॅन?
नाही, अजून काही तसं नियोजन केलेलं नाही. आता ते मुंबईला पोहोचल्यानंतर मी सगळ्या उपसमितीच्या सदस्यांना आता मी विनंती करणार आहे मुंबईत या म्हणून. उद्या म्हणा, उद्या मुंबई दाखल होतील ते, मग तिथे निर्णय करू.
तुमचे देखील अनेक मराठा संघटनांशी पूर्वीपासून संबंध राहिलेले आहेत. या माध्यमातून या आंदोलनात तोडगा काढण्यासाठी काही प्रयत्न तुमच्याकडून सुरू आहे?
नाही, असं आहे की ज्या मूलभूत ज्या मागण्या आहेत, उदाहरणार्थ हैदराबाद गॅझेटर लागू करण्याबद्दल सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे किंवा अन्य, मला वाटतं ह्या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आम्ही ऑलरेडी आपण ज्यांचे ज्यांचे पुरावे उपलब्ध आहेत त्यांना दाखला द्यायला सुरुवात केलीच आपण कुणबीचे, आपण थांबवलेलं नाही ना काहीच. मला वाटतं त्याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत, काय न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ज्या उद्या अडचणी येऊ शकतात त्यासाठी त्या येऊ नये म्हणून तर आपण न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमली आपण. आणि त्यांना बरं त्यांना मुदतवाढ द्यावी अशी त्यांच्या निवेदनात मागणी होती. आपण त्यांना एक सहा महिन्याची मुदतवाढ देऊन टाकली. त्या आणि शिंदे साहेबांचं हेच म्हणणं आहे की मला किमान सहा महिने लागतील, पण आम्ही तो अहवाल सरकारला देऊ. एकदा तो आला की मग या सगळ्या ज्या काही शंका उपस्थित झालेल्या आहेत त्या दूर होतील, आपली प्रक्रिया राबवण्यामध्ये सरकारला सुलभ होईल.
न्यायमूर्ती शिंदेंना पुन्हा एकदा जरांगेशी चर्चेसाठी पाठवलं जाईल का समितीच्या मार्फत?
आणि असं ते आता ते निवृत्त न्यायमूर्ती आहेत, त्यांची ज्येष्ठता विचार ज्येष्ठता पाहता त्यांना विनंती करू आम्ही. जरांगे पाटलांची जर तशी इच्छा असेल की मला न्यायमूर्तीशी आम्हाला बोलायचं तर आम्ही त्यांना विनंती करू.
जरांगे म्हणतायत जर आंदोलनाला एका दिवसाची परवानगी देत असाल तर आरक्षण देखील एकाच दिवसात द्या, कसं बघताय मग?
अरे त्या आरक्षण एका दिवसात देण्यासंदर्भातला मुद्दाच नाही, कारण आरक्षण देण्याच्या बाबतीमधलं जे मोर्चाला परवानगी देण्याबद्दल किंवा मुंबईत आझाद मैदानावर येण्याबद्दल, ती संख्या निश्चित करण्याबद्दल हे सगळं काम न्यायालयाने केलेलं आहे. सरकारचा दुरान्वय संबंध नाही आहे. आम्ही तर सरकार आम्ही तर त्यांचे आंदोलन कुठं थांबावं, कुठं त्याला अटकाव करावं अशी भूमिकाच नाही सरकारची. ते मुंबईला येतील, आता जे काही प्रक्रिया करायची ती न्यायालयाने करायची आहे.
जरांगे म्हणतायत की मराठा समाजाला मूर्ख बनवू नका, फडणवीसांनी ज्या आम्हाला अटी शर्ती लावलेल्या आहेत त्या काढून टाकावेत.
असे मला वाटतं विनाकारण भावनिक साथ घालून मराठा समाजाच्या संदर्भामध्ये मला वाटतं जे काही मी म्हणणार नाही दिशाभूल करण्याचा, परंतु मला वाटतं माननीय फडणवीस देवेंद्रजींना जो काही बदनाम करण्याचा प्रयत्न होतो तो आता मला वाटतं करू नये. आपल्या मागण्या काय आहेत? हैदराबाद गॅझेटर लागू करणं, सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे. आणखीन जे काही आरक्षणासंदर्भात आता जे मृत लोक होते या आंदोलनात झालेले त्यांना प्रत्येकी दहा लाख रुपये आपण दिलेसुद्धा, जवळजवळ पंधरा लोकांना पंधरा कोटी प्ल काय प्लस रक्कम आपण वाटप केली. ज्यांना नोकऱ्या द्यायचं कबूल केलं होतं सरकारमध्ये थेट देऊ शकत नाही, पण एस टी महामंडळात द्यायच्या असे पस्तीस लोक होते जवळजवळ, सगळ्या नोकऱ्या दिल्या. काही लोक पात्र नव्हते, परंतु मला वाटतं ज्यांनी काही नऊ लोकं फक्त राहिलेत त्यांना आम्ही महामंडळाला सूचना दिल्यात पुढच्या एक महिन्यात ती प्रक्रिया पूर्ण करून त्यांना सामावून घ्या.
सगळे सोयरे असतील किंवा सरसकट कुणबीतून आरक्षण मिळण्यासाठी नेमक्या अडचणी काय आहेत, हे शक्य आहे का?
नाही अडचण म्हणून मी त्यासाठी जो हैदराबाद गॅझेटरमध्ये जे कागद उपलब्ध झाले आहेत, आता तो इतका मोठा डाटा आहे, तो स्क्रुटिनी करून मग त्याच्यातले निकष तयार करून मग आपल्याला एक निर्णय करता येईल की तो त्या ला त्याची अंमलबजावणी केली का मग प्रश्न संपतील. पण म्हणून कायद्याच्या या सगळ्या बाबी तपासण्या का तपासण्यासाठीच न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती आहे ना, तर त्यांना आता मुदतवाढ दिलेली आहे. मला वाटतं शिंदे साहेबांच्या अहवालाची आपण वाट पाहावी असं माझं जरांगे पाटलांना विनंती आहे.
विरोधक जरांगे जरांगेच्या समर्थनामध्ये उतरल्याचं दिसत आहेत. आज संजय राऊत असं म्हणाले की यापूर्वी जो देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला होता त्या शब्दाला त्यांनी आता जागावं आणि जरांगेंच्या मागण्या मान्य करावं.
मला वाटतं हे संजय राऊतांना हे विसर पडला मला वाटतं की त्यांनी त्यांच्या महाविकास आघाडी सरकार ज्या विश्वासघातानं स्थापन झाली महाराष्ट्रामध्ये, माननीय sharad pawar असतील, माननीय उद्धवजी असतील, यांच्या यांनी मिळून भाजपशी विश्वासघात केला उद्धवजींनी आणि sharad पवारांची सोयरीक करून सत्तेवर आलेत. मग देवेंद्रजींनी जे सोळा टक्के आरक्षण दिलं होतं ते हायकोर्टात टिकलं ना, त्याच्या संदर्भात काही लोक सर्वोच्च न्यायालयात गेले होते. तर आता सर्वोच्च न्यायालयामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात काय घडलं, वकिलांचे पैसे द्यायला त्या वेळेवर गेले नाही, तिथं मराठी भाषांतर इंग्रजीत करायचं त्याला त्यांना पैसे ते त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले नाही. आपण शेवटी ते आरक्षण रद्द झालं. आरक्षण रद्द झाल्याचं पाप जे आहे हे महाविकास आघाडीचं आहे. मला वाटतं त्याचं प्रायश्चित एकदा करावं संजय राऊतांनी, किंवा त्यांची आवश्यकता नाही, कारण संजय राऊतांना काही फार महत्त्वाचं कारण नाही. त्यांचे जे नेते उद्धव ठाकरे असतील, sharad pawar असतील, त्यांना जर प्रायश्चित करायला लावं ना. सोळा टक्के आरक्षण देवेंद्र देवेंद्रजींनी दिलं, महायुतीने परत सत्तेनंतर माननीय तत्कालीन मुख्यमंत्री मला वाटतं शिंदे साहेबांनी त्यावेळी मग दहा टक्के परत आपण दिलं. तर सरकारची बांधिलकी महायुतीची जी होती, एकोणीसमध्ये देवेंद्रजी होते त्यावेळी आणि आतासुद्धा समाजाच्या आरक्षणाकरता आम्ही बांधीलच आहोत.
देवेंद्र फडणवीसांनी आंदोलकांशी आता त्यांनी स्वतः थेट चर्चा करावी अशी मागणी विरोधकांकडून केली जाते.
असं की आता उपसमिती गठीत झालेली आहे. आता उपसमिती आम्ही जे आता काम करतो आहे, जरूर काही त्याच्यामध्ये काही प्रश्न निर्माण झाले तर आम्ही माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील यांच्याशी आम्ही चर्चा करणारच आहोत.
निश्चित बघितलं तर चर्चेसाठी सरकार सकारात्मक आहे, मात्र त्यासाठी मनोज जरांगेंनी देखील पुढाकार घ्यायला हवा अशी सत्ताधाऱ्यांची मा त्यांच्या भावना आहेत. विखे पाटलांनी स्वतः त्या भावना बोलून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईत पोहोचल्यानंतर सरकार आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा घडते का आणि या चर्चेतून काही मार्ग निघतो का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.